त्या मंचर नगरपंचायतच्या कामामध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झाल्याची त्या दिवशी मिटिंग पण झाली किंवा ते
कुणी केला भ्रष्टाचार, हा?
बोललं जातंय. बोललं जातंय त्या.
बोललं जातं नाही, मी तर असं म्हणेन की नाही नाही, ते कोणी ते नाव नाही घ्यायचं नाव कोणाचं. आमच्या CEOने सांगितलं, काम करणाऱ्या ठेकेदाराकडं काही लोकांनी 10 कोटी रुपये मागितले, ते त्यांनी दिले नाही. हां, 10 लाख, सॉरी, 10 लाख मागितले आणि त्यामुळे ते न दिल्यामुळं हे चालू झालं.
आज काय वाढदिवसानिमित्त काही नवीन संकल्प काही?
काय नाही, असंच म्हणजे जे आहे काम ते चालू ठेवायचं हा संकल्प.
दादा, तुम्ही बोलताना विकास कामाबद्दल बोललात, पाठपुरावा करताय कामाचा तेही बोललात, लोकांच्या समस्यांबाबत बोललात. मात्र ज्यावेळेस बोलायची वेळ आली का विद्यमान जे आहेत खासदार ते पाठपुरावा करत नाही किंवा वाहतुकी समस्या त्यांच्याबद्दल काय तुम्ही बोलले नाही, त्यांच्याबद्दल बोलणं टाळलं तुम्ही.
किती बोलायचं नाही, कशासाठी? मला वैयक्तिक कोणावर बोलायचं नाही. आता मला फक्त एवढंच पुन्हा सांगेल, मंचरमध्ये जे लोक म्हणाले भ्रष्टाचार झाला, भ्रष्टाचार झाला, गेले 20 वर्ष तुम्ही लोकांनी सगळ्यांनी मला पाहिले कामं करताना, आजपर्यंत कोणाची हिंमत झाली नाही की आढळरावने इथे 1 रुपया खाल्ला आणि 1 रुपयाचा भ्रष्टाचार केला. आता हे उन्हाळकी टार्गेट लोक कोणी काही बोलेल त्यांना ना बांध ना काही असं नाही, बोलण्याला काही अर्थ नाही, त्यांना मी किंमतही देत नाही.
जनरली असं म्हटलं जातं म्हणजे वळसे आढळरावांना भ्रष्टाचारामध्ये कुणीच गोवत नाही, परंतु त्यांचे जे कार्यकर्ते आहेत ते ह्या प्रकारचे कार्य करतात, अशा प्रकारची चर्चा मात्र मोठ्या प्रमाणावर.
मग कसे करतील मला सांगा? कामं आम्ही मंजूर करून आणली, ऑनलाईन टेंडर झालं, त्याच्यामध्ये भ्रष्टाचार होण्याचं कारण काय? ही सगळी पारदर्शी कारभार आहे, हे प्रशासनानं बघायचं असतं.
या बातमीचे प्रायोजक आहेत Sita Motors service and spares. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक 9561735667.